नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हुन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता चार हजार सहाशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की चार हजार सहाशेच्या भावावर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे आणि भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव सध्या विचारायला लागलाय की चार हजार सहाशेच्या भावावर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? कशात आम्हाला सर्वात जास्त फायदा होईल, विकण्यामध्ये की मग थांबण्यामध्ये? याच महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता चार हजार सहाशेच्या भावावर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? जर या प्रश्नाचं अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी कशी आहे, इथून पुढे आपल्याला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती कशी राहताना दिसणार आणि या सर्वांच्या परिणामामुळे बाजारभाव तेजीत राहणार की मग मंदीत, आणि अशा परिस्थितीत जर आमच्याकडे आज सोयाबीन आलेला असेल आणि चार हजार सहाशेचा भाव मिळत असेल तर थांबण्यात फायदा आहे की मग विकण्यात फायदा आहे? याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आता तुम्हाला या ठिकाणी सविस्तर देतो, ज्याच्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी स्पष्टतेनं कळतील. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, एवढीच आपणास कळकळीची विनंती. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय बाजार बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव पातळी ही सातत्यानं साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास दिसायला लागली आणि इथून पुढे एकतीस ऑक्टोबरपर्यंत बाजारभाव पातळी साडे दहा ते अकरा डॉलर प्रतिबुशेलच्या आसपास स्थिरावण्याची शक्यता आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून आपल्याला काही प्रमाणात तेजीचे संकेत देशांतर्गत बाजारामध्ये दिसू शकतात अशी शक्यता या ठिकाणी वाटायला लागली.
दुसरीकडे पंधरा ऑक्टोबर नंतर कोणत्याही क्षणी मोदी सरकारकडून आपल्याला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल या दरावरती सोयाबीनची खरेदी सुरू होताना दिसणार आहे आणि याच्यामुळं बाजारभाव आपल्याला वाढताना हमखास दिसणार. तर याच्यामुळं काय होणार मित्रांनो की जी बाजारभाव पातळी चार हजार सहाशे दिसायला लागली ही हमखास आपल्याला येत्या पंधरा ते वीस दिवसात पाच हजारच्या दिशेनं वाटचाल करताना दिसणार आहे. जर पंधरा वीस दिवसाची कळ आपण काढू शकत असाल तर चार हजार सहाशेच्या भावावर अजिबात सोयाबीनची विक्री करू नका, कारण भाव आपल्याला पुढील दोन तीन आठवड्यात पाच हजारापर्यंत जाताना दिसणार आहे. हा पाच हजारापर्यंत भाव गेला तर तिथं मात्र गरजेपुरतं सोयाबीन विक्री करा, बाकी दिवाळीपर्यंत त्या ठिकाणी थांबून आपण दिवाळीनंतर विक्री करू शकतात. म्हणजे पुन्हा काय होईल की निम्म सोयाबीन ठेवलं आणि भाव वाढला तर वाटेल निम्म ठेवलं होतं, भाव घटला तर वाटेल बरं झालं मी तेव्हा अर्ध विकलं होतं, माझा शंभर टक्के झाला इथं फायदा. म्हणजे लक्षात आलं का तुमच्या मला काय म्हणायचंय की चार हजार सहाशेच्या भावावर सध्याच्या कंडिशनला अजिबात सोयाबीनची विक्री करू नका, कारण आपल्याला येत्या काही आठवड्यात सोयाबीनच्या भावात ज्या महत्त्वाच्या कारणांचा मी वरी तुम्हाला उल्लेख केला याच्यामुळे बाजारभाव शंभर टक्के वाढताना दिसणार आहे. विचार आपण करून करून बघा. आपल्या हातातोंडाशी आलेली दोन तीनशेची तेजी, दोन तीनशेचा घास आपल्या लेकराबाळाच्या तोंडातून काढून व्यापाऱ्याच्या घशात घालू नका. थोडी कळ सोसा, उद्याचा दिवस आपला एवढं समजून चाला. दोन तीन आठवड्यात दोन तीनशेची तेजी म्हणजे आपल्या संपूर्ण सालभराच्या मेहनतीचं चीज तिथं होईल. पण घाई गडबडीत विक्री केली तर ही दोन तीनशेची तेजी आपल्या हातातून हिरावल्या जाईल, पण त्याला कारणीभूत आपणच असणार. यामुळं घाई गडबड नाही तर थोडं विचार करा, थोडं स्थिर मनाने निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला फायदा. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ होता याच्यामध्ये मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की चार हजार सहाशे भावावर विक्री केल्यानंतर फायदा आहे का थांबल्यानंतर फायदा आहे. माझं हे विश्लेषण आपणास कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव देशांतर्गत बाजारात कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.